Audio Jungle.
मुद्दा ऐसा है भाई लोग कि जितने भावी आमदार अभी खड़ रहे को बोल रहे हैं, ये सब हमारे विरोध में खड़ रहे हैं, सब ये हमारे विरोध में खड़ रहे थे। वो अभिषेक ने तो क्या बोला था कि बोले आपल्या आई बहिणी ते लांड्याकडे पाठवा नका बांगड्या घालायला. मेरे सामने ऐसा बोलेले उसने. ये अपना काम, ये अपने बड़े लोगों ने आमदार साहब को फॉलोअप करके ये आज बाजार के अंदर जो धंधे लगे ले, ये आमदार साहब की वजह से लगे ले. अभी भी इनकी भागा दौड़ी चालू है सब जगह पे. ये अभी जितने भावी आमदार है ना, ये सब जगह भाग रहे ले कि बाबा अपने को बाजार का अतिक्रमण लांडा लोकांना काढायचं, आम्ही तुमचं काम करू बोले. सब जगह भाग रहे ले अभी भी, कल भी भागे थे ये. मैं तो बोलूँगा संग्राम भैया का काम करो तुम सब जन बोल के. आज जो भी बाजार के अंदर धंधे लग रहे ले उनके वजह से लग रहे ले. और कौन काम नहीं कर रहा था करके उन्होंने बाहर से राणे को बुलाए और उन्हें आमदार साहब के खिलाफ में बात करा. राणे आया था ना नगर में, आमदार साहब के खिलाफ में बात करा ना उसने बाजार के अंदर आके, क्योंकि कौन काम नहीं कर रहा था. कि आज जो भी कुछ है बाजार के अंदर उनके वजह से धंधे लगे ले. अपने बड़े लोगों ने, मेंबर है खालिद भाई, नवीद भाई, साहिबान भाई, उन लोगों ने फॉलोअप लिए रमजान के महीने के अंदर कलेक्टर ऑफिस में वहाँ रोजा खोले, मेरे सामने की बात है. तो अपने को
आपल्या हिंदू व्यापाऱ्याच्या मुलीला मारहाण करणाऱ्या खान टोळीच्या म्होरक्याचा एक धक्कादायक व्हिडिओ आम्ही व्हायरल केला आहे. काही लोक काय करतात की मूळ समस्येला बगल देऊन दोन समाजांना एकमेकाच्या समोर उभं करत त्या ठिकाणी स्वतःची वैयक्तिक राजकीय पोळी जे ते स्वयंघोषित कार्यसम्राट लोक जे ते भाजून घेत आहेत. खान टोळीचा आका कोण आहे याची पुराव्यानिशी शहर शिवसेना ठाकरे पक्षाने पोलखोल केलेली आहे. बाजारपेठ उध्वस्त करण्याचं षडयंत्र या शहरात राबवलं जात आहे. जगाला ताप असणाऱ्या गँगमुळे व्यापाऱ्यांचा धंदा कायमचा बुडेल, व्यापारी रस्त्यावरती येईल. त्यामुळे व्यापारी बांधवांनो, वेळीच सावध व्हा असं आम्ही तुम्हाला जाहीर आवाहन करतोय. हिंदुत्व हा ठाकरे शिवसेनेचा आणि या शहराचा श्वास आहे. ढोंगी नेतृत्वाकडून या शहरात तो दाबण्याचा प्रयत्न सुरू आहे. तो दाबू पाहणाऱ्या सत्ताधाऱ्यांना आम्ही चारी मुंड्या चीत करू हे लक्षात ठेवा. बाजारपेठेमध्ये जे काही मारहाणीचं प्रकरण घडलं होतं ते अत्यंत दुर्दैवी होतं. मात्र या बाबतीमध्ये जो व्हिडिओ त्या आजू खान नामक इस्माचा आलाय त्यात तो स्पष्ट म्हणतोय, मैं तो बोलूंगा शहर की जो आमदार है संग्राम भैया, इनका ही काम करो, आज बाजार के अंदर उनके वजह से धंधे लग रहे हैं. अरे लक्षात घ्या की बाजारपेठेतल्या अतिक्रमणधारकांचा जो आका आहे तो हा बेगडी हिंदुत्ववादी शहर लोकप्रतिनिधीच आहे. हे आता काही लपून राहिलेलं नाहीये.
मी कधीही बिनबुडाचे आरोप कुणावर करत नाही. मी जे बोलतो त्याचे पुरावे समाजासमोर मांडतो. दूध का दूध, पाणी का पाणी या निमित्तानं झालेलं आहे. त्याच्यामुळे अहिल्यानगरमधल्या तमाम हिंदूंनी झूल पांघरलेल्या लांडग्यापासून वेळीच सावध व्हायची गरज आहे, असं मी तुम्हाला या निमित्तानं सूचित करतोय. स्वयंघोषित कार्यसम्राट आणि त्याचे काही अवैधरित्या काम करणाऱ्या बांधकाम व्यावसायिक भागीदार जे आहेत, यांनी राजकीय सत्तेचा गैरवापर आणि दहशतीच्या माध्यमातून उपनगरांमधल्या काही मोक्याच्या जागेंवरती ताबेमारी केलेली आहे. त्या ठिकाणी मोठमोठे मॉल उभारले जात आहेत. मॉलमधल्या व्यावसायिक गाळ्यांना व्यापारी गिराईक यांना मिळायला तयार नाहीत. जोपर्यंत शहराची पारंपरिक मुख्य बाजारपेठ उद्ध्वस्त होत नाही, तोपर्यंत या टोळीच्या गळाला त्यांना काही गाळे विकत घेण्यासाठी गिराईक मिळायला तयार नाहीत. त्यामुळेच बाजारपेठेमध्ये ग्राहक कशी येणार नाहीत यासाठी सातत्याने वेगवेगळी कटकारस्थानं जी आहेत ती माझ्या नगरकरांनो राबवण्याचं काम त्या ठिकाणी सातत्यानं सुरू आहे. बाजारपेठेमधला वाद चिघळवण्यासाठी मनपा प्रशासन जे आहे त्याचा गैरवापर त्या ठिकाणी केला जातोय. बाजारपेठेत तणाव या मथळ्याखाली वारंवार मीडिया आणि सोशल मीडियातून बातम्या त्या ठिकाणी जाणीवपूर्वक पेरल्या जात आहेत. त्याच्यामुळे होतं काय की शहराची उपनगरं असतील, ग्रामीण भागातले ग्राहक असतील, त्यांच्या ते चुकीचा संदेश त्या ठिकाणी जातो आणि त्यामुळे ग्राहक बाजारपेठेमध्ये खरेदीसाठी येण्याकरता घाबरतात. 25% धंदा आता उरला असल्याची व्यथा जी आहे ती व्यापारी आमच्याकडे खाजगीत व्यक्त करतायत. त्यांना जाहीर बोलता येत नाही, मर्यादा आहेत. मात्र मनपा केवळ कारवाईचा फारस त्या ठिकाणी करते. सरकार असून सुद्धा साधी पोलीस चौकी तुम्ही बाजारपेठेत उभारू शकत नाहीत. व्यापारी आणि ग्राहकांसाठी इतक्या वर्षात एक मुतारी सुद्धा तुम्ही बांधले का? दाखवा आम्हाला. ते सुद्धा तुम्हाला जमलं नाही. अयोग्य लोकप्रतिनिधी निवडण्याच्या चुकीचा गंभीर दूरगामी परिणाम जो आहे तो या शहरावरती दुर्दैवानं होतोय. बेगडी हिंदुत्वाचा बुरखा पांघरलेल्या लोकप्रतिनिधीचे भाडोत्री लाभार्थी, तथाकथित स्वयंघोषित हिंदुत्ववादी हे श्रीराम भक्तांना खंडणीखोर म्हणतायत. अरे, सण उत्सव हे समाजाच्या सहभाग योगदानातून उभे राहत असतात. त्यासाठी वेळ, सेवा, दान, आर्थिक सहयोग हे देणं म्हणजे पुण्यकर्म आहे. त्याचं शहर शिवसेना हे स्वागतच करते. पण आकाचा वरदहस्त असणारी एक विशिष्ट टोळी जी आहे ती भगवे पंचे घालून व्यापाऱ्यांकडून खंडणी गोळा करून त्या ठिकाणी लोकांना त्रास देते. तशा तक्रारी आहेत आणि कुणी तक्रार केली तर आम्ही बघून घेऊ अशा धमक्या परत व्यापाऱ्यांना देतात. दहशतीमुळे कोणी तक्रार द्यायला पुढे यायला तयार नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे अशांचं फावतंय हे पण लक्षात घ्या. व्यापाऱ्यांनी अशा ढोंगी वसुली बहादरांना भीक घालू नये, माझी त्यांना विनंती आहे. हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिल भैया राठोड यांची ठाकरे शिवसेना जी आहे ती व्यापाऱ्यांच्या आणि या शहरातल्या तमाम हिंदूंच्या संरक्षणासाठी सक्षमपणानं त्यांच्या पाठीशी उभी आहे.
Audio Jungle.